कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्यांची अचानक बदली, वाशिममध्ये खळबळ. भुवनेश्वरी एस यांच्या बदलीला जिल्हाभरातून नाराजी. शेतकरी हिताची काळजी घेणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली दुर्दैवी. भुवनेश्वरी मॅडमची बदली रद्द करावी, विष्णुपंत भुतेकर यांची मागणी. वाशिम जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस आणि महापुराची गंभीर परिस्थिती आहे. अशा वेळी संवेदनशील आणि दूरदृष्टी असलेल्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वरी एस यांची अचानक बदली करण्यात आली आहे. या निर्णयामुळं जिल्हाभरातून संताप आणि नाराजी व्यक्त होत आहे. जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वरी एस मॅडम यांची प्रशासकीय कारणाने बदली झाल्यानंतर जिल्हाधिकारी म्हणून श्री योगेश कुंभेजकर सर यांची नियुक्ती झाली आहे. मात्र श्रीमती भुवनेश्वरी एस मॅडम या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत नेहमी संवेदनशील राहिल्या. त्यांच्या कार्यकाळात कृषी क्षेत्रात अनेक आमूलाग्र बदल घडले. शेतकऱ्यांना त्यांनी मोठी बळकटी दिली. मात्र अशा कार्यतत्पर अधिकाऱ्यांची बदली होणे हे वाशिम जिल्ह्याचे दुर्दैव असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिसोड बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी या बदलीला तीव्र विरोध दर्शवला आहे. बदली रद्द करण्यासाठी सर्वांनी सरकारकडे आग्रही विनंती करावी, असं आवाहन त्यांनी केलं आहे.
नमस्कार. जिल्ह्यातील सर्व सुज्ञ नागरिक आणि शेतकरी बांधवांना एक आवाहन करू इच्छितो की जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस मॅडमची आत्ताच बदली झाली म्हणून कळलं आणि अतिशय वाईट वाटलं. मॅडमने अतिशय चांगल्या पद्धतीचं जिल्ह्यामध्ये काम केलं आणि विशेष करून शेती, शेतकरी आणि शेतीशी निगडीत असणाऱ्या सगळ्या घटकांसाठी मॅडमचं काम अतिशय चांगल्या पद्धतीचं होतं. मॅडम बदलीसाठी ड्यू नव्हत्या, पात्र नव्हत्या, तरीसुद्धा अचानकपणे आज बदली झाली. आणि मला मान्य आहे की माणसाला महत्त्व नसते, व्यवस्थेला महत्त्व असते, परंतु व्यवस्था चालवते शेवटी माणूस. आणि मॅडम आल्या तेव्हापासून कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा सातत्यानं मॅडमनं प्रयत्न केला. चिया जिल्हाभर पोहोचवण्यात आणि एक वेगळं पीक, पर्यायी पीक उपलब्ध करून देण्यात मॅडम यशस्वी राहिल्या. इतरही क्षेत्रात वेळोवेळी मॅडमनं प्रत्येक शेतकऱ्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत होईल अशा प्रकारचा प्रयत्न केला. सगळ्यांना जर आठवत असेल तर गेल्या वर्षी विमा कंपनी ॲग्रीम द्यायला तयार नव्हती. अशाही परिस्थितीत मॅडमनं अतिशय जोरकसपणे प्रयत्न केला आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ॲग्रीम मिळवून दिला. हेच नव्हे, अनेक कामं मॅडमनं अतिशय पोटतिडकीनं केली. आज त्यांची बदली होणं म्हणजे जिल्ह्याचं एक प्रकारे नुकसान आहे आणि म्हणून माझी सर्व पक्षाच्या सर्व नेत्यांना, शेतकऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला माझी विनंती आहे की मॅडमची बदली ही ड्यू नव्हती, पात्र नव्हती, तरीसुद्धा त्यांची बदली करण्यात आली. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री या सगळ्यांना आपण आपल्या पद्धतीनं मेल करा, फॅक्स करा, पत्र पाठवा आणि मॅडम किमान जिल्ह्यासाठी 2 वर्ष राहतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करा, ही विनंती या अनुषंगानं करतो आणि याच ठिकाणी थांबतो.
कर्तव्यदक्ष आणि शेतकरी हिताची काळजी घेणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली रद्द करून जिल्ह्याच्या हिताचा विचार सरकारने तात्काळ करावा ही सर्वांची अपेक्षा आहे. आता जिल्हाधिकारी Bhuvaneswari S. यांची बदली रद्द होणार का यावर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. News bureau report, Dainik Loktantra, Washim.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.